मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल अष्टपैलूमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण annabhau sathe यांचं एक पुस्तक annabhau sathe यांचे पोवाडे व लावण्या हे माझ्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता की माझ्या हातामध्ये ते पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये अण्णाभाऊंनी अतिशय सुंदर अशा लावण्या, पोवाडे यांच्यामार्फत समाज प्रबोधनाचं काम केलं आणि त्यातीलच एक जी छक्कड आहे, जी लावणी आहे, कथा मुंबईची. खऱ्या अर्थानं मुंबईचं जनजीवन त्यामध्ये परिवर्तित होतं किंवा रिफ्लेक्ट होतं या कवितेमध्ये. ती कविता आज आपण पाहणार आहोत, कथा मुंबईची. तर त्या कवितेचं काव्यवाचन मी या ठिकाणी करणार आहे. कथा मुंबईची. कथा मुंबईची सुरू आता करतो. इथं माणूस भवऱ्यावाणी फिरतो. इथं दिसती उंच माड्या, लांब जिपऱ्या, शेंड्या दाड्या. इथं मोकळ्या जागेत गाढवावानी खुशाल लोळती कैक झोपड्या. कोण फिरतो देऊन इथे कमरेला चिंध्यांच्या तिड्यावर तिड्या. कोण भीक मागतो इथं टेकीत काठी मारीत उड्यावर उड्या. आणि त्याच्या पुढून उंदरावानी कैक पळती रंगीत मोटार गाड्या. इथं बोळामधील बोळ, गल्लीमधील पोळ, रस्त्या रस्त्यावरती खेळ करतो. इथं कैक कणती होऊन कुणाला सर्दी, रेटोरेटी भलतीच इथं चौफेर माणसांची गर्दी. त्याच गर्दीत खुशाल फिरती खिसे कापणारे दर्दी. कोण काढून गळा गाती तेरे नजरने जादू करदी. धडपडत पळते आगगाडी इथं पोटात घेऊन मुंबई अर्धी. कितीक फिरती दिशादाही कोणा अन्नपाणी नाही. वेड लागून कोण इथं मरतो. बेकार होऊन कैक फिरती पायात बांधून फिरकी. दारात गिरणीच्या बसून येते कोणाला गिरकी. भीक नाही मिळत भिकाऱ्याला दानी म्हणतो काम करकी. वेचून खाती पोरं गरिबांची केळी सडकी आणि किडकी. पाणी मिळत नाही म्हणून इथं सदैव रडती मडकी. खाऊन मोत्याचा घास देती धनिक उसास, त्याचा कुबेर इथं हेवा करतो. इथं गरिबांची शेंडी यम धरतो, इथं गरिबांची शेंडी यम धरतो. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कथा मुंबईची म्हणून annabhau sathe जे अतिशय सुंदर सिद्धहस्त असे साहित्यिक होते, त्यांची ही कविता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.